मनोरंजन सृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्याचं निधन झालंय. वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी अचानक अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला. या दुःखद बातमीने अनेकांना धक्का बसला असून कलासृष्टीवर शोककळा पसरली. क्योंकि सास कभी बहू थी फेम अभिनेता विकास सेठीचं निधन झाले. हृदयविकाराच्या झटक्याने अभिनेत्याचं निधन झाल्याचं म्हटलं जाते. कमी वयातच अभिनेत्याने जगाचा निरोप घेतल्याने कुटुंब, मित्रपरिवार आणि त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. अभिनेत्याच्या मागे आता त्याची पत्नी आणि दोन जुळी मुलं आहेत. सर्वजण कुटुंबाला स्टॉक राहण्यास सांगत असून अभिनेत्याला श्रद्धांजली अर्पण करत आहेत. अभिनेत्याच्या अचानक जाण्याने दुःख व्यक्त केले जाते. दरम्यान विकास सेठी हा टी व्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध चेहरा होता. त्याने क्योंकि सास भी कभी बहू थी, कहीं तो होगा, कसोटी जिंदगी की सह अनेक मालिकांमध्ये काम केलं होतं. एवढेच नाही तर तो नच बलिये या डान्स रियालिटी शोमध्ये झळकला होता. विकास सेठीने अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली होती. कभी खुशी कभी गम, दिवानापन मध्ये काम केलं होतं. बॉलिवूडच नाही तर तेलुगू हिट आयस्मार्ट शंकरमध्येही त्याने महत्त्वाची भूमिका साकारली होती.